नमस्कार, माझं नाव आहे Pooja Bansode. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पिवळ्या मसाल्यातले मटन. साधी, सोपी आणि खायला अगदी चवदार अशी लागणारी ही रेसिपी आहे. ह्याला तुम्ही पोळी, भाजी, भाकरीसोबत, भातासोबत एन्जॉय करू शकता. तर चला, यासाठी काय काय लागतं आपण बघूया. साठी मटन छान स्वच्छ साफ करून घेतलेले आहे. कांदा, मटन मसाला, लाल तिखट, पिवळा मसाला, हळद, कोथिंबीर, खोबरं, खसखस आणि तीळ आणि अद्रक लसूण पेस्ट.
मम्मी.
हे बघा, पातेल्यामध्ये आपण तेल टाकून कांदा टाकलेला आहे. कांद्याला आपण थोडंसं उकळू. यामध्ये आपण मीठ, हळद, आता यात आपण मटन ॲड करू. छान याला आता आपण हलवून घेऊ. आता यातलं पूर्ण पाणी आपल्याला संपू द्यायचं आहे. मग त्यानंतर आपण अद्रक लसूण ॲड करूया. हे बघा, 5 ते 10 मिनिटं असं बारीक गॅसवर ठेवलं आहे. याच्यातलं सर्व पाणी असं आटून जातं. मग त्यामुळे मटनचा, चिकनचा, माशीचा कशाचाही वास येत नाही. याला साईडला असं करून त्यामध्ये मी मोठा चमचा अद्रक लसूण पेस्ट ॲड करते.
याला छान असं आता आपण परतून घेऊया. आता याला छान असं अद्रक लसूण परतून घेतल्यानंतर आपण यामध्ये पाणी ॲड करूया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कुकरला सुद्धा मटण लावू शकता किंवा असंही शिजू देऊ शकता. असं पातेल्यात शिजवण्यासाठी वेळ लागतो, कुकरमध्ये वेळ लागत नाही. मी यातच मटण शिजवून घेणार आहे. यावर झाकण ठेवून आता आपण मटण शिजू देऊया. हे बघा, याला आता छानपैकी उकळी आलेली आहे. आता आपण याला असेच बारीक गॅस करून यावर शिजवून घेणार आहोत. थोड्या थोड्या वेळाने पाणी चेक करत राहायचे आहे. आपलं मटण शिजेपर्यंत आपण मसाला काढून घेऊया. यासाठी मी खोबरं आणि खसखस, तीळ हे तीन हे आता आपण याला मिक्सरला बारीक अशी करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे पाणी घालून मी हे खसखस खोबऱ्याचं छान असं वाटण करून घेतलेलं आहे. एकदम बारीक असं आपल्याला हे काढायचं आहे. चला आता आपण आपलं मटण शिजलंय का बघूया. हे बघा, साधारणतः अर्धा तासभर पातेल्यामध्ये मटण शिजायला वेळ जातो. छानपैकी आपलं असं मटण हे शिजलेलं आहे. आता आपण याला फोडणी देऊ. हे बघा, आपण कढई ठेवून घेतली. आता यामध्ये आपण ऑइल ॲड करूया. मध्ये मी लगेच कोथिंबीर, आपला पिवळा मसाला, धने पावडर आणि लाल तिखट आपण ॲड करून घेतलंय. यामध्ये मी आता मटन मसाला आणि आपलं खसखस खोबऱ्याचं वाटण ॲड केलेलं आहे.
तर हे मसाले आपण भाजून घेतलेले नाही, त्यामुळे आपल्याला हे तेलात असे एकदम छान असून परतून घ्यावे लागेल. या पद्धतीने आपण छान असे परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये मी थोडंसं असं पाणी ॲड करते, म्हणजे आपले मसाले छान असे झाले पाहिजे. अशा पद्धतीने याला छान अशी आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे, म्हणजे मसाले आपले छान असे शिजतील. हे बघा, यामध्ये आता मी थोडीशी अजून कोथिंबीर ॲड केलेली आहे आणि ही कस्तुरी मेथी. छान यातून तेल निघेपर्यंत आपल्याला मसाला परतून घ्यायचा आहे. मसाला छान परतला गेला म्हणजे भाजीला तरी आणि भाजीची टेस्टही खूप छान येते, म्हणून ह्या इथे आपल्याला घाई करायची नाही. हे बघा, मसाला होत आला की आपोआप असं छान तेल सोडायला सुरुवात करतो. मसाल्याचा असा खमंग वास सुटला की मग त्यानंतर आपल्याला त्यामध्ये मटण ॲड करायचं आहे. हे बघा, आता आपला मसाला छान असा होत आलेला आहे.
आता आपला मसाला छानपैकी झालेला आहे. आता आपण यात मटन ॲड करूया. यात मी आधी रस्सा नाही, फक्त पीस ॲड केलेले आहेत. यांना छानपैकी आपण मसाल्यात असे परतून घेऊया. म्हणजे मटणाला छानपैकी असा मसाल्याचा वास लागतो. हे बघा, मसाला मटणामध्ये परतल्यासारखं किती छानपैकी असं होतो. त्यामुळे पीस खायला एकदम छान लागतात भाजीतले. यामध्ये आता आपण जे मटणाचं पाणी आहे ते ॲड करूया. तुम्हाला लागेल तेवढं तुम्ही यात पाणी ॲड करू शकता. आता याला आपण छानपैकी असं उकळू देऊया. हे बघा, आपल्याला मंद एकदम बारीक गॅसवर भाजी अशी आपल्याला कडू द्यायची आहे. तुम्हाला लागलं तुम्ही यावर झाकणही ठेवू शकता. त्याला आपण 5 ते 10 मिनटं छान असं कडू देऊया. हे बघा, आता आपली भाजी छानपैकी अशी कडून तयार झाली. आता आपण हिला गरमागरम अशी सर्व करून घेऊया.
हे बघा, अशा प्रकारे आपली मटनची भाजी पिवळ्या मसाल्यातली तयार आहे. याला तुम्ही गरमागरम पोळी, भाकरी, भात सोबत एन्जॉय करू शकता. साधी, सोपी आणि झटपट अशी तयार होणारी रेसिपी आहे. अशाच रेसिपी बघण्यासाठी सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thank you for watching.